तिथे आपली ऑर्डर आली बघ. ओ बास होईल ना आपल्याला एवढं?
हा, भरपूर झालाय.
खूप होईल.
आणि एक छान वाटलं वरती बघ, ग्रेप ग्रीन पण आहेत आणि ब्लॅक पण आहेत. तुम्ही सबस्क्रायबर आहात?
एक मिनिट हा, मेरे को लेकर जा रहे.
इकडे पाव पण गरम होतात आहेत आणि इकडे असं मिसल वाढले जातात आहेत. रस्सा वाडा जरासं. आणि इथे आपली ट्रेन राईड, ही ट्रेन राईड फ्री आहे इकडे.
नमस्ते.
सर्वांना नमस्ते. आता बघा नाशिक फिरायला आलो आहे ना, तर फिरलं पाहिजेच. आणि आम्ही आमच्यासोबत तुम्हा सर्वांना पण फिरवतोय.
होय.
नाशिकमध्ये भरपूर काही फेमस आहे, पण परत आपल्याला एकदा मिसळ खायची आहे आणि एका वेगळ्या ठिकाणी खायची आहे. चला आपली गाडी पण आली आहे बघा. येस. आणि मम्मीला हातात बघा काय दिलं हे. मम्मीसाठी खास शॉपिंग केली होती ती. बसा. आणि मम्मीचा नवीन टॉप आहे वाटतं हा,
नवीन आहे.
नवीन घेतला ना ताई आणि तू गेली होती तेव्हा. येस. आणि अरे वा. चला आता आपल्याला तुम्ही कुठे नेताय?
आपण मिसळ पाव दुसरी खायला द्राक्षाच्या मळ्यात. हो हो, काल पेरूच्या वाडीत गेलो, आज द्राक्षाच्या मळ्यात.
द्राक्षाच्या मळ्यात. हां, अशी मिसळ भरपूर आहे इकडे, भरपूर प्रकारचे आहेत.
खूप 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 चुलीवरची मिसळ, साधना मिसळ एक
हा, ती पण एक फेमस आहे.
2 किलोमीटरवर आहे.
2 किलोमीटरवर आहे.
इथेच येते.
इकडे आपलं ह्यांचा आश्रम आहे वाटतं हे, आसाराम बापूंचा आश्रम,
आसाराम बापू. हा, आणि आसाराम पूल. हा हो.
आसाराम पूल. बघा आज आपण इथे मिसळ खाणार आहे. लिहिलंय बघा grape embassy. द्राक्षाच्या मळ्यात बसून आपल्याला मिसळ खायची मम्मी.
हा,
हां, कसं वाटतं गळ्यात टाकून?
मस्त वाटतं, मान हलत नाही.
तुम्हाला पण घ्यायची हो एक अशी आहे ना?
नाही, आहे माझ्याकडे. हो. ती प्लेन साठी घेतली होती, प्लेन मध्ये गेलो ना त्यासाठीच लागतं.
हां, त्यासाठी लागतं ना ते. असे भरपूर रेस्टॉरंट लाईनीतून आणि बंगले पण एकदम छान छान आहेत इथे
हो, हा बंगला आहे आणि यांची जागा आहे ही सगळी.
सर्व. का welcome to India's first grape fruit restaurant. आता बघा आम्ही यांच्या पार्किंगला टर्न घेतो आहे आणि किती पार्किंग आहेत बघा. हे सर्व खायला आलेली आहेत माणसं ना एवढे, फक्त मिसळपाव खायला एवढे गर्दी.
फक्त मिसळ पाव. हो
आणि हे लावायला आहेत का? हे पार्किंग फ्री असेल ना इकडे?
हो हो हो, पार्किंग फ्री.
ओके. म्हणजे एवढं तर एवढी त्यांना जागा पार्किंगसाठी सोडावी लागली आहे.
हो.
बरोबर बसली मॅडम.
तुम्हाला आता उतरता उतरता दाखवतो बघा, ही जी समोर ट्रेन आहे बघा, मला वाटतं ही पण त्यांच्यात फ्री आहे ना, इन्क्लुडेड आहे ना. बघा गाडी आपण लावली इकडे व्यवस्थित. आपल्याला आता समोर जायचं आहे. चला ये, ते आतमध्येच राहू दे आरामात. चला आलो आहे नाशिकला, तर जेवढे जेवढे फेमस पॉईंट्स आहे, स्पॉट्स आहे, सर्व आपण बघून घेऊया आणि चव पण आपल्याला घेता येईल. कालची मिसळ खाल्ली ती पण छान होती, आता वेगवेगळी मिसळ आपण खाऊन घेऊया. बघा आता आम्ही पोचलो आहे इथे नाशिकमध्ये. एक नाव काय आहे, Grape embassy.
ग्रेप.
तुम्हाला आता समोर दाखवतो. आणि ह्याची एंट्री पण बघा एकदम छान आहे. चला तुम्ही ह्याच्या अगोदर इथे आला असाल ना?
हो, भरपूर वेळा.
आणि इकडे आता स्पेशल इकडची काय तर मिसळ.
मिसळ.
हां, तुम्हाला आता एंट्रन्स दाखवतो बघा, ते भरपूर काय काय इकडे काय लिहिलं आहे,
इथे सगळं डेस्टिनेशन लिहिलेले बघ सगळ्यांचे. त्र्यंबकेश्वर किती किलोमीटर, अंजनेरी किती.
म्हणजे एक बघायचे असेल तर लिहिलेलं आहे इथे सर्व. आणि इकडची एरिया बघा, झाडं बघा, एंट्री बघा. आणि मेन म्हणजे आणि वरती ना पायपिंग, तो पाणी पण असं सोडलेलं आहे जरा थंड व्हायला.
होय.
थंड होईल.
चला बाकी इकडे वेगवेगळे वेगवेगळे सर्व दुकानं पण आहेत, पण यांचं मेन मला वाटतं इकडे म्हणजे द्राक्षाच्या बागात आपण मिसळ खाणार आहे.
मिसळ खाणार आहे.
आता तुम्हाला इकडे साईडला गर्दीसुद्धा दाखवतो, भरपूर गर्दी आहे. तुम्हाला कुठे आवडतं बसायला, द्राक्षाच्या खाली का टन?
द्राक्षाच्या खाली.
हां चला आपण बघूया पहिला ते कसं आहे. आता इकडे
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you want to play tough and want to hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words.
ते पण ठेवलं. आणि एंट्रन्सला ह्यांनी व्हीलचेअर पण ठेवली आहे, म्हणजे नाही जमलं तर व्हीलचेअरवरून येऊ शकतो. तर माणसाने फक्त इथे बसायचं आणि ऑर्डर द्यायचं का ऑर्डर तिकडे द्यायची?
नाही, इथे.
इथे बसूनच ऑर्डर द्यायची ना?
कॅप्टन येतो ऑर्डर.
पण जरा असं फिरूया.
येस, आता हे सर्व तसंच आहे ना. आता आपण त्यांच्या टनल सेक्शन बघूया जे तिथे आहे.
वेगळे वेगळे सेक्शन बनवलेले आहे. ग्रॅपचं वेगळं आहे, थोडंसं नॅचरल.
हे वेगळं सेक्शन आहे ना, आणि एक तिथे वेगळं आहे ना. चला या तिथे जाऊया आपण. बघा आता आपण त्यांच्या ग्रेप सेक्शनच्या बाहेर आलो आणि इथे पण लहान मुलांसाठी पण भरपूर काय काय केलेलं आहे. बघा आता ही कशी वरती बसली आहे, त्यांचं खाली पण एकदम सुंदर आहे.
आणि हे वेटिंग काउंटर आहे इकडे
हे वेटिंगचं आहे का? वेटिंगसाठी इथे बनवलं आहे. आणि हे आपलं बसण्यासाठीच आहे ना.
बसण्यासाठी.
बघा तुम्हाला आता पाठीत दाखवतो, असे भरपूर माणसं येत राहतात. हां, आता हे एक सेक्शन त्यांचं वेगळं आहे, टनल सेक्शन ठेवलं आहे त्यांनी, हे प्रायव्हेट. असं
हे मोठे ग्रुप आता जर 15-20 जणांचे आले तर मग त्यांना
मोठे मोठे ग्रुप आले की एक एक तुम्ही असे देऊ शकता ना, हे
जे मोठे ग्रुप आलेत ना 15-20 जणांचे, त्यांच्यासाठी बसले.
होऊन जातं इकडे व्यवस्थित. ओके, तुम्हाला एंट्री करून दाखवतो मी. बाकी बघा प्रत्येक टेबलवरती त्यांनी असं हे व्यक्ती पण ठेवले जे ऑर्डर घेतील आणि ऑर्डर प्लेस करतील. बघा चला आपण हे दोन्ही त्यांचे सिटिंग बघितले, आता आपण त्यांचं किचन बघूया. हां, इथे बसा बसा व्यवस्थित आहे.
फोटो काढायचा आहे.
तुम्ही सबस्क्रायबर आहात?
हो, मी खूप व्हिडिओ बघते तुमचे रोज.
तुम्हाला आमच्या चॅनलमध्ये काय आवडतं?
तुमचे बोलणं खूप छान आहे, खूप मस्त मालवणी भाषा खूप सुंदर आहे तुमची.
Okay, thank you. चला आपल्याकडे एक सबस्क्रायबर भेटतात आपल्याला कुठेतरी. तुम्हाला इकडची मिसळ आवडते? इकडची मिसळ आवडते? चालेल, चला आता तुम्ही आम्हाला तुमचं किचन दाखवा. या. हे पण बसण्यासाठी चांगलं आहे. बघा ह्यांनी काय केलं आहे, झुला बनवलाय, झुल्यावरती बसून मग मिसल पोटात हलत बसेल अशी. नाही पण छान आहे, हा मला कॉन्सेप्ट भरपूर आवडला असा. आणि हे आपलं ताट आहे ना, हे सर्व म्हणजे सर्व मिसळलं जायचं आहे, ग्रुपची मिसळ आहे ती. हे आपलं दोनच आहे ना इथे. बघा तिकडे एक बागेत बसायचं तिथे, टनलमध्ये बसायचं इथे, आणि असं हे दोन इथे पण आहे. आणि त्यानंतर त्यांचं हे समोर किचन सेक्शन आहे. हे परत असं त्यांचं खाली. आणि इथे तुम्हाला दाखवतो बघा, इकडे पाव पण गरम होतात आहेत आणि इकडे असं मिसल वाढले जातात आहेत. मिसल वाढलेले आहेत, जशी ऑर्डर येईल तशी पुढे जाईल. भरपूर स्टाफ आहेत ना इथे.
हो, एवढी गर्दी असते का हो नाशिकला मिसळसाठी?
हो हो, उद्या तर भरपूर, उद्या मेळा लागेल.
आता तरी आपण हां, आणि सॅटर्डे संडे आला की भरपूर गर्दी असणार ना. चला आपण आतमध्ये किचनमध्ये बघूया. हे हे आपलं तरी आहे का?
हो, हे रस्सा आहे.
रस्सा आहे ना हा?
हो, म्हणजे रस्स्याच्या वरतीच तरी आहे.
आणि इकडे हे असे एक एक प्लेट करून वाढले जात आहे. आणि हे काय बनवलं देण्यासाठीच आहे ना? आणि इकडे पण जिलेबी आहे.
हा,
ही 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 कोणती जिलेबी?
हा, जलेबी.
साखरेच्या पाकात.
साखरेच्या पाकातली.
ढोकळा आहे, आळूवडी आहे,
ढोकळा पण चालू केलाय का?
फ्रेंच फ्राईज आहे मुलांसाठी.
हां, आता काय फ्रेंच फ्राईज पण खातात मग मुलं.
मुलांना तेच आवडतं.
पण इकडची स्पेशालिटी मिसळ आहे.
मिसळ मिसळ.
हो, एकदम छान. पाव पाव बघा किती ठेवलं तिकडे. आणि हा जसा एक एक भरतोय तसे ते पुढे पुढे नेतात ते.
दोन जलेबी. रसा घे ना तात्या. एक मिनिट हा, मेरे को लेकर जा रहे दो.
आकाश, यांना जसं पाहिजे तसं काढून देणार.
बरोबर, तुम्ही बरोबर आहे. बघा एक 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 प्लेट कशी वाढली जाते पटापट. आणि मग तिथून इथे खाली सर्व होत आहे बघा. आणि इकडे तरी अशी वेगळीच नेली जाते का? आणि तिथे मग असं इकडे पास केलं जातं आणि इथून मग इथे बघा, हे पण मिसळचंच आहे का? पाव प्लेट. तर भरपूर क्राऊड आहे. आता आपण सर्व बघितलं, आता आपण टेस्ट करून बघूया. आता कोणती तरी एक जागा पकडूया आपण.
अजून एक सेक्शन आहे.
अजून एक सेक्शन आहे का? भरपूर मोठं आहे, भरपूर म्हणजे भरपूर मोठं आहे. आता तुम्ही काउंट पण नाही करू शकत एवढे त्यांची सिटिंग आहेत.
हा, हे बड्डे वगैरे काय सेलिब्रेशन असलं तर मग ते इकडे येतात.
बड्डेसाठी स्पेशल काय असेल तर.
हो, म्हणजे त्यांचं मग सेपरेट देऊन टाकतो नाही का.
चला आता आम्ही तुम्हाला मिसळची टेस्ट करून दाखवू. आणि बघा बरोबर वरती तुम्हाला द्राक्ष दिसतील, आपले हिरवे द्राक्ष, काळे द्राक्ष. आणि आम्हाला सिटिंग इकडे व्यवस्थित दिली बघा. आम्हाला पण ह्याच्या खालीच बसायचं होतं आणि बसायला छान वाटतंय.
होय, छान वाटतंय. कॉट आहे ती.
छान वाटत.
इथे कॉट.
मला वाटतं इकडे 6 जण तरी आरामात बसू शकतात.
तीन इकडे, तीन इकडे.
हां, 3-3. बाकी तुम्ही क्राऊड बघू शकता आजूबाजूला. आणि माझ्या पाठी पण बघा तुम्ही, एकदम छान वाटतं. त्यासोबतच आपल्या पाठी लाईट म्युझिक पण आहे, म्हणजे खाताना आपल्याला छान वाटेल. आता त्यांच्याकडे जी जी व्हरायटी आहे ती आपण सर्व ऑर्डर केलेली आहे. त्यांच्याकडे मिसळ मिळतं, ढोकला आणि काय ते वडी, आलू वडी आहे, जिलेबी, फ्रेंच फ्राईज सर्व आहे ऑर्डर.
वडी, आळूवडी, जिलेबी, फ्रेंच फ्राईज.
बघूया आता काय काय आपल्या टेबलवर येत आहे सर्व. तर इथे बघा त्यांनी आपल्याला मेन्यू पण आणलं आहे. ग्रेप एम्बेसीचा मेन्यू आहे बघा. हां, मिसळ आहे, मग लस्सी, ताक पण आहे, जिलेबी, ढोकला, चहा, कांदा भजी पण आहे, मॅगी पण आहे, फ्रेंच फ्राईज. आता जसं वेळ बदलतो तसं सर्व ॲड करायला पाहिजेच. कोणकोणते मुलं मॅगीशिवाय पण ऐकत नाही, बरोबर ना?
हो हो, लहान मुलांना मग मॅगीच लागते.
हां, तर सर्व रेट पण तुम्ही इकडे बघा. हे मेन्यू कार्ड छान वाटलं, एकदम छान. आता इथे कोणकोणती व्हरायटी मिळेल ना ते तुम्हाला आता सर्व दाखवतो. इथे आपली ऑर्डर आहे, बघूया आण इकडे. तिथे आपली ऑर्डर आली बघ. ओ बास होईल ना आपल्याला एवढं?
हो, खूप होईल.
भरपूर झालाय.
आता इथे काय काय आणलंय ते आपल्याला एक एक बघा. इकडे हे मला वाटतं पापड आहे, बरोबर? इथे आपलं पापड आलेलं आहे. त्यांच्याकडे फ्रेंच फ्राईजसुद्धा आहे, फ्रेंच फ्राईजसुद्धा आलेले आहेत.
सगळं झालं. ढोकळा पण आहे, आळूवडी आहे.
आळूवडी,
त्यासोबतच इथे आलूवडी पण आलेली आहे. वा, एकदम छान.
आळूवडी, ढोकळा,
इकडे ढोकलासुद्धा आहे, मनुके पॅक करून आलेले आहेत.
मनुके पण आले.
आणि इकडे आपलं ढोकलासुद्धा आहे. आणि इथे मिसळची तरी, ते तिखट वरचा रस्सा असेल, इकडे सेपरेटली दिलं ते छान केलं आहे. हे मूग टाकलं आहे, फरसाण टाकलं आहे, शेव टाकलेली आहे, मटकी आहे.
मटकी आहे,
आणि इकडे लिंबू आहे, त्याच्या खाली कांदा आहे, जिलेबी.
जिलेबी.
वा, तर बघा आम्ही सर्व ऑर्डर केलेलं आहे तुम्हाला सर्वांना दाखवण्यासाठी. तुम्ही इथे आलात की तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही ऑर्डर करू शकता. चला आता तुम्हाला काय खायचं पहिलं इथे?
आळूवडी.
आलूवडी खायचं आहे? या सर्वांनी आलूवडी घेऊया. मी तू आलूवडी घे. आणि आता मी इथे आलूवडी खाऊन दाखवतो तुम्हाला. चटणीसुद्धा आहे, हे बघा ही चटणी आहे त्यांची. इथे पहिली आपण आलूवडी टेस्ट करूया. त्यांचं चटणी म्हणजे जे दिलं त्याच्यासोबतच खाऊन बघूया, बरोबर? आणि इथे हे पण दिलं त्यांनी, लस्सी आणि ताकसुद्धा दिलेलं आहे.
हा,
तर हे प्रॉपर पूर्ण मील झाली पूर्ण बघा. छान आहे, चटणी बरोबर खावा, चटणी बरोबर छान वाटतं ना ते.
चटणी बरोबर छान होत.
त्यासोबत त्यांचा ढोकला, मला वाटतं चटणी तीच आहे ना?
हो, चटणी केली.
हो, तोडून खाऊ शकतो बघा, केवढा मोठा पापड दिलाय.
खूप छान.
इकडे येऊन ना हे ट्राय करून बघा, त्यांचा ढोकला चटणी पण छान आहे, फ्रेंच फ्राईज पण छान आहेत. ते म्हणतील तुम्ही मेन वस्तू लास्टला ठेवली, बाकी इतर खाऊन दाखवा. आता मम्मी माझ्याबरोबर शेअर करणार, कारण मम्मी एवढं जास्त खात नाही. आता तुम्ही आणि आपण खाऊया. रस्सा वाढा जरासं.
थोडाच वाडा तिखट असेल.
हे रस्सा आपण वाढला आणि त्यानंतर आपली ही तरी वाढायची ना. तरी तिखट असू शकते का बघूया आपण कशी असेल ना ती.
घ्या याच्यात.
आता मेन तुम्हाला इकडची मिसळ आपण टेस्ट करून दाखवूया.
मटकी पण आहे.
एकदम सुंदर आहे, एकदम मस्त आहे ही मिसळ.
एकदम मस्त आहे.
ते भाजीचं मिश्रण आहे ना, ते कॉम्बिनेशन छान आहे एकदम. कांदा पण भरपूर दिला आहे, जिलेबी पण आहे, जिलेबीवरती पण ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. ह्याची जी तरी आहे ती व्यवस्थित आहे, जास्त तिखट नाही, म्हणजे सर्व माणसं खाऊ शकतात इकडे येऊन.
तिखट आहे, छोटी मुलं पण खाऊ शकतात.
हां, छोटे मुलं पण खाऊ शकतात इकडे येऊन.
हा.
इकडे त्यांनी लस्सी पण दिली आहे बघा, लस्सी एकदम घट्ट आहे.
लस्सी तर आईस्क्रीम सारखी लागते मस्त.
सर एक मिनिट.
होय ना?
इथे बघा, हे मला एक्सप्लेन करतात की ॲक्च्युली ह्यांची सिस्टम काय, खायची सिस्टम कशी ते पण आपल्याला माहिती पाहिजे ना.
खायचं हा.
बरोबर.
ही अशी सिस्टम आहे बरोबर.
मग हां, ही सिस्टम आहे ना, ही उचला तुम्ही.
ही आपली मिसळ आहे का?
हो.
हा, म्हणजे ते थाली काढून घेतात आहे.
आणि हां, ही थाली काढून घेतो पण नाही करत, म्हणजे तुम्हाला जागा पण होऊन जाते
हां
होय होय.
हां, आणि माणसांना पण समजेल की अशी सिस्टम असते.
आणि हे घेते. हो, एक सिस्टम आहे. आणि एक ही सेपरेट मिसळ झाली एक, जशी तुम्ही एक मागता त्याच्याबरोबर एक पापड आणि हे झालं.
हे सेपरेट मिसळ झाली.
हो, एक सेपरेट.
सेपरेट
बघा, ही एवढा जो सेक्शन दिसतोय ही सेपरेट आपली मिसळ झाली. आणि द्राक्ष पण त्यांनी द्राक्ष पण पॅक करून दिलेत बघा, एकदम छान.
बरोबर. हा.
मिसळ एकदम सुंदर आहे तुमची.
आहे.
रसायने ती छोटी तरी आहे.
म्हणजे मिडियम हा आहे, तिखट लागला तर मग ही तरी घेऊ शकता.
हां, म्हणजे
तिखट आवडत असेल त्यांना तर.
हां,
हा मीडियम रस्सा आहे आणि मला आवडतं तिखट खायला, तर मी बघा एक चमचा पूर्ण असा ह्याच्यात वाढलं
हा.
आणि कांदे वगैरे जर लागले तर मग तुम्ही, आणि लिंबू पण आहे.
तर, आणि जरा कांदा लागला तर आपण, हां लिंबू तर आपल्याला लागतोच मिसळबरोबर, तर आपला लिंबू पण दिलेला आहे.
बरोबर ना?
म्हणजे त्यांनी एक सिस्टम दाखवलं, कारण आपण घेतली होती ती मोठी पूर्ण ताट घेतलं होतं, तर समोरच्याला क्लिअर होईल की नाही की काय आहे त्याच्यात.
बरोबर.
तर मिसळ घेतलं तर तुम्हाला एवढा सेक्शन मिळेल. हे आपलं वेगळं आहे, हे वेगळं आहे, इकडे ढोकळा वेगळा आहे, जिलेबी वेगळी आहे, पापड तर ह्याच्यातच होतं ना ते.
हो, पापडायच्या.
हो.
हे आता लिंबू घेतलं, मिसळ लिंबूशिवाय तर काय,
एक मिसळ बरोबर एक पापड.
एक मिसळ बरोबर एक पापड.
एक मिसळ बरोबर एक पापड येतं बघा, एकदम छान. आणि जर एक्स्ट्रा लागला की त्यांनी हे सुद्धा दिलेलं आहे.
मटकी.
आणि समजा जास्त तिखट वाटलं तर आपल्याला दही पण दिलेलं आहे.
तर दही खायचं.
आता मी तरी बघितले ना, एक पूर्ण चमचा टाकलेली मी त्याच्यात, पण तुम्हाला मी अशीच खाऊन दाखवतो बघा, मस्त.
एकदम मस्त ना?
बघा, उगाचच एवढी माणसं येत नाही इकडे खायला, त्याला काहीतरी एक चव आहे चांगली म्हणून इकडे माणसं येतात. एकदम छान, पण एवढी तिखट नाही, व्यवस्थित आहे एकदम, क्वालिटी एकदम छान आहे याला.
एकदम छान आहे.
आणि बघा इकडे मिसल आणि सर्व सेक्शन मी तुम्हाला दाखवलं ना. आपली जिलेबी राहिली होती, हो तुम्ही जिलेबी खाऊन बघा, जिलेबी खाऊन बघ. हां मिसल खा, मिसल खा बघा, मिसल खाऊ शकता इकडे, व्यवस्थित आहे. तुम्ही पण या आमच्यासोबत खायला, खाऊन बघा.
बघा आमचं मिसळ खाऊन झाली, ढोकळा खाऊन झाला, आलूवडी खाऊन झाली.
हो, खाऊन झालं एकदम एक नंबर.
सगळं खाऊन.
एकदम एक नंबर, एकदम छान मिसळ, एकदम छान होती यांची.
एक नंबर मिसळ होती.
तुम्ही इथे आलात ना की मिसळ नक्कीच खा. आणि आता आपण जरा अजून त्यांची प्रॉपर्टी बघूया, कुठे कुठे काय काय आहे ते.
बघूया.
इथे यांचे द्राक्ष पण पॅक करून ठेवले आहेत,
हां.
पॅकिंगमध्ये पण देतात, म्हणजे कोणाला न्यायचं असेल तर.
हो हो हो.
हे काय हो इकडे?
हे
हां, आपलं salt, black salt, Himalayan salt, rock salt ते सर्व ठेवलेत, म्हणजे ज्यांना हवं ते असं येऊन पार्सल घेऊन जाऊ शकता. ओके.
हे ब्राऊन शुगर आहे का?
हो, ब्राऊन शुगर. आणि असे काउंटर पण बनवलेत ना. मेन म्हणजे हे पण छान वाटलं, तर पाणी सोडताय ना मध्ये मध्ये.
इथे मसाले,
आणि इथे काय घरगुती हळद, मिसळ, हे मसाले सर्व ना. हे काश्मीरी आहे, मिसळ मसाला आहे बघा, मिसळ मसाला आहे, काळा मसाला आहे, आणि थालीपीठ आणि हळद.
थालीपीठाची भाजी, हळद.
हे आपलं काय पान बनवतोय
हो हो, ज्यूस वगैरे आहे.
बघा. आपण एंट्री केली होती तसंच आपण बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर आपल्याला असे सर्व सेक्शन दिसतात.
इकडे ॲक्टिव्हिटीज आहेत.
हे सर्व फ्रूट ज्यूस आहेत ना सर्व, हे ज्यूस सेंटर आहे पूर्ण.
हो, फ्रूट ज्यूस.
आणि इकडे लहान मुलांना ह्या ॲक्टिव्हिटी पेड आहेत का?
नाही, बाकीच्या पेड आहेत. ट्रेन राईड वगैरे फ्री आहे आमच्याकडनं.
ट्रेन राईड फ्री ठेवली का तुम्ही?
हो, आणि जम्पिंग वगैरे बी फ्री आहे.
आणि इथे हे बरोबर
हे सगळे पेड आहे. पेड आहे.
व्हर्च्युअल गेमिंग आहेत ना सर्व हे.
हो.
बघा, तुम्हाला त्या 3 इडियटचा फोटो काढायचा असेल ना तर इथे पण त्यांनी ते ठेवलेलं आहे बघा. म्हणजे असं आपण बसून त्याच्यावर फोटो काढू शकतो. 1, 2 आणि ते बसले ते 3. त्यात इथे लहान हे आहे, घसरगुंडी लहान आहे, तिथे बस आहे, मिनी बस आहे, तिकडे ते खेळायला आहे. आणि तुम्हाला इकडे उंटाची राईड करायची तर उंट पण आपल्याला बाजूला आहे बघा, एक उंट आहे आणि इकडे घोडा आहे. उंटावर बसायचं आहे दोघांना, बसा बसा. हा,
नाही.
ते बैलगाडी पण आहे बघा. आणि इथे आपली ट्रेन राईड, ही ट्रेन राईड फ्री आहे इकडे.
हो.
ओके, हे बघा, free barbell train ride for all. Grape embassy बघा, जर तुम्ही इथे आलात मिसळ खायला तर हे तुम्हाला सर्व फ्री मिळेल करायला. तर खायला तर आहे पण मजा मस्ती करायला पण भरपूर आहे बघा. इकडे गेम्स आहेत ना, आणि झुला पाहिजे असेल तर तिकडे सिंगल झुला पण आहे आणि ग्रुप झुला पण आहे. आहे मजबूत आहे, मला घेऊ शकतं तर मला वजन घेईल तर सर्वच घेईल बघा. बघा हो, बसून बघा. हा या, thank you. तुमचं नाव सांगा आम्हाला.
मनोहर देवरे.
येस, तुम्ही छान अटेंड केलात आणि भरपूर सर्व्हिस चांगली आहे इकडे आणि एकदम छान आहे मिसळ तर भरपूर छान आहे. Thank you. Direct झोका घेऊन घरी पोचला पाहिजे.
ते घाण राहते त्याच्यामुळेच ते खायला.
हां, ते बसलेत ना घोडागाडीवरती.
पडले. <clears throat> एवढं सोपं नाही ते, ते सरेल माणूस लगेच. तर इकडे बघा भरपूर छान आहे. नाशिकमध्ये आलात ना तर वन स्पॉटमध्ये जर तुम्हाला सर्व काय करायचं असेल तर इथे येऊ शकता. मिसळ आहे, बाकी सर्व आयटम आम्ही तुम्हाला खाऊन दाखवले. आता लंच टाईम आहे म्हणून ती ट्रेन गाडीवाले बंद आहे, नाही तर इतर वेळी असेल तर तुम्हाला इकडे ट्रेन फ्री आहे, ट्रेन घेऊ शकता.
ट्रेन बंद आहे. हो.
बाकी पण तुम्ही गेम्स बघू शकता. माणसं पण भरपूर आहेत आणि आपापल्या माणसं आपापल्या एन्जॉय करतात आहेत, तर कोणाचं काही टेन्शन नाही आणि एकदम वातावरण छान आहे. इथे व्हिडिओ आम्ही एंड करतो. व्हिडिओ एंड करायच्या अगोदर परत हे नाशिकमध्ये आहे. नाशिकमध्ये नाव बघा, grape embassy.
मखमलाबाद,
आणि कुठे आहे?
मखमलाबाद रोड.
तुम्ही grape embassy पण म्हणालात ना तरी हे भरपूर फेमस आहे.
हो हो.
तुम्ही पटकन इकडे कोणी तुम्हाला ॲड्रेस सांगेल
लोकेशन टाकलं ना गुगलवर तरी येऊन.
grape एम्बेसी म्हणून, तरी येऊ शकता. एकदम छान आहे आणि व्यवस्थित एकदम, म्हणजे मजा करण्यासाठी भरपूर आहे इकडे, तर तुम्ही नक्कीच या. आणि आजचाही ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी वाजवा. आणि नाशिकला आला की मिसळ खात राहा.
बाय बाय.
मिसळ खात राहा.
हां, बाकी परत तुम्ही पार्किंग बघा, इकडे भरपूर मोठी पार्किंग आहे. आणि आपली गाडी आपण तिथे लावली ना कुठेतरी, ठीक आहे, मोठी लगेच दिसते हाईटमध्ये. चला, आणि आम्ही बघा लस्सी पार्सल घेतली.
जिलेबी पार्सल घेतली.
हो.